नमस्कार, Amazing Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्पेशल तर्रीवाली शेवाची भाजी बघणार आहोत. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सगळ्यात अगोदर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. इथे मी दोन कांदे उभे चिरून घेतले. कांदा आपल्याला तेलावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आलं आणि लसूण घालून घ्यायचे आहे. इथे कांदा भाजून झाला, याच्यामध्ये आता टोमॅटो ॲड करायचा आहे. एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, ते पण भाजून घ्यायचं आहे. खोबरं लाल होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान असं लालसर भाजून झालेलं आहे, तर गॅस बंद करून घ्यायचं. इथे मी टोमॅटो कांदा भाजून घेतला आहे, तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडीशी ओली कोथिंबीर घालायची आहे. खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते पण याच्यामध्ये घालायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. वाटणाची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. इथे कढईमध्ये तेल घालायचं आहे. ते गरम झालं आहे, त्याच्यामध्ये राई घालायची. अर्धा चमचा याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. एक बारीक कट केलेला टोमॅटो असा एक चमचा इथे मी लाल मिरची पावडर घेतली आहे, धणा पावडर घेतली आहे, हळद घेतली आहे थोडीशी आणि दोन चमचे इथे मी घरगुती मसाला घेतला आहे. सगळे मसाले तेलामध्ये एकत्र घालून घ्यायचे. इथे मी वाटण जे करून घेतलं आहे ते पण याच्यामध्ये घालून घेणार आहे. वाटण तेलावर छान असं आपल्याला ढवळायचं आहे. आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायचे. छान अशी ह्याला तर्री आली होती. याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि परत एकदा याच्यावर झाकण ठेवून उकळी घ्यायची आहे. छान अशी तर्री आलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये शेव घालून घ्यायचं आहे. शेवभाजीसाठी इथे मी एक वाटी लाल जो शेव असतो तर तो घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालायचा आहे आणि परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी ही शेवाची भाजी ही जास्त करून विदर्भामध्ये म्हणजेच खानदेशात ही जास्त बनवली जाते शेवाची भाजी. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. बघू शकता छान अशी शेवाची भाजी झालेली आहे. तर तुम्ही तुमच्या घरी नक्की बनवा आणि मला कमेंट करायला विसरू नका.